मी टू वापर की गैरवापर? मी टू वापर की गैरवापर? आपल्या सोबत आहेत विशेष सरकारी वकील ॲडव्होकेट उज्ज्वल निकम. उज्ज्वल निकम, आपल्या या कार्यक्रमात स्वागत. आपल्या बरोबर आहेत जाई वैद्य, वकील जाई वैद्य आपल्या बरोबर आहेत. अनेक अशा खटल्यांचा त्यांचा अनुभव आहे. जाई वैद्य, आपलंही स्वागत. आणि पुरुष हक्क समितीचे धर्मेंद्र चव्हाण नाशिकहून या कार्यक्रमात सहभागी होत आहेत. दुसरी बाजू आहे आणि ती घेऊन धर्मेंद्र चव्हाण यांच्याकडे जाणं आवश्यक आहे. धर्मेंद्र चव्हाण, आज बॉलिवूडमधल्या लेखिका, अभिनेत्री व्यक्त होत आहेत. काही प्रमाणात शिक्षण क्षेत्रामध्ये देखील धर्मेंद्र चव्हाण काही महिला व्यक्त होत आहेत. खरोखरच पुरुषांनी भीतीदायक वाटावी अशी परिस्थिती धर्मेंद्र चव्हाण निर्माण होतीये?
नाही, असं काही नाहीये की आजची परिस्थिती अशी आहे की इतकं काही परिस्थिती नसताना सुद्धा देखील इतकी काही परिस्थिती नसताना सुद्धा देखील एक महिला कंप्लेंट करायला पुढे आली आणि त्यानंतर अनेक महिला कंप्लेंट करायला पुढे आलेल्या ते. विषय असा आहे की याच्यापूर्वी इतक्या वर्षापासून महिलांवर अत्याचार, अन्याय होत असतील, होत आहेत, नाही असं नाहीये, पण कुणी पुढे येत नव्हतं. आज एक महिला पुढे आल्यानंतर एक लाटच निर्माण झालेली आहे. प्रत्येक महिला येते, माझ्यावर पाच वर्षापूर्वी अन्याय झाला, दहा वर्षापूर्वी अत्याचार झाला. बरोबर आहे, अन्याय होत असतील त्यांना न्याय मिळालाच पाहिजे. त्यासाठी आपल्याकडे न्याय व्यवस्था आहे, पोलिसांची यंत्रणा आहे, या यंत्रणेमार्फत पूर्णपणे चौकशी होईल, दोषी लोकांवर कारवाई झाली पाहिजे. पण केवळ आता ब्लॅकमेलिंगचा उद्देश जर काहींचा असेल किंवा काहींचा पब्लिसिटी स्टंट असेल तर याचा पण विचार व्हायला पाहिजे. पब्लिसिटी स्टंटसाठी आता काही महिला पुढे येतील आणि आता उद्या कोणावरही काही आरोप करायला लागतील याचा विचार होण्याची गरज आहे. नुसतं कायदा आहे, त्यांना अधिकार दिलेले आहे म्हणून एखाद्याची डायरेक्ट बेइज्जती करायची, बदनामी करायची हे योग्य नाही असं मला वाटतंय. केवळ आता या कायद्याचा आधार घेऊन कुणाविषयी काहीही बोलायचं हे योग्य नाही. कायद्यात प्रोव्हिजन आहे, तीनशे चोपन्न कलम आहे, पाचशे नऊ कलम आहे, जर जास्तच काही प्रकार झाला असेल तर तीनशे शहात्तर सारखं कलम आहे. या सगळ्या कलमाच्या आधारे आपल्याला पोलीस स्टेशनला रितसर फिर्याद देता येते, पोलीस पूर्ण इन्क्वायरी करतील, इन्क्वायरी करून दोषींविरुद्ध खटला पाठवला जाईल. न्यायव्यवस्था आहे, न्यायव्यवस्थेवर आपला विश्वास आहेच, हे सगळं या पद्धतीने व्हायला पाहिजे. पण नुसतंच एखाद्याला टार्गेट करायचं, आता ज्या काही कंप्लेंट्स आपल्याकडे आलेल्या आहेत या कंप्लेंट व्हेरी लेट आलेल्या आहेत. कधी कधी असं असतं की कंप्लेंट डिले का झाली, तो प्री प्लॅन्ड असतो, तो त्याच्यामध्ये इंटेन्शन्स, मोटिव्ह हे पण महत्वाचं असतं. नुसतीच कंप्लेंट द्यायची, तो त्यांनी माफी मागितली नाही म्हणून त्याच्या विरुद्ध कंप्लेंट करायची, तो ऐकत नाही म्हणून त्याच्या विरुद्ध कंप्लेंट करायची, होतं काय, यामुळे पुरुष जात बदनाम होत आहे. सगळेच पुरुष काही वाईट नाहीये, हाही आपण विचार करायला पाहिजे. काही वाईटे असतील त्यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे, त्यांना शिक्षाही व्हायला पाहिजे. आणि पुढे जाऊन ज्यावेळेला कोर्टामध्ये असं प्रकरण येतं, जर पुरेसा पुरावा उपलब्ध नाही झाला तर ते निर्दोष सुटतं. फोर नाईन्टी एट सारखा कलम आहे, निर्दोष सुटणे प्रमाण आधीच आहे. तीनशे चौपन्न सारखा कलम आहे, पाचशे नऊ सारखा कलम आहे, याचा सगळा विचार व्हायला पाहिजे. नुसतं आता ज्या ज्या महिलांनी कंप्लेंट्स केली ती जर कोर्टात टिकली नाही तर मग काय होईल याच्यावर, याचा विचार होण्याची गरज आहे. नुसतंच आपल्याला पब्लिसिटी स्टंट म्हणून काय करणं हे योग्य नाही. आता ह्या मोहिमेला माझाही पाठिंबा आहे. अशा प्रकारे जर महिला पुढे येत असतील आणि कंप्लेंट्स करत असतील तर त्यांचं स्वागतच आहे. दोषी लोकांवर काय कारवाई व्हायला पाहिजे.
Dharmendra Chavan
न्यायालयीन व्यवस्था आहे, ते योग्य ते चौकशी करतील, योग्य ती कारवाई करतील.
Dharmendra Chavan याला आपला पाठिंबा ही गोष्ट खरी आहे, परंतु या मोहिमेचं भय अनेक पुरुषांना वाटणार आहे की नाही हा खरा सवाल आहे की आपण आतापर्यंत केलेली दुष्कृत्य आता बोलण्याचं धाडस त्या महिलांमध्ये या मीटूमुळे आलेलं आहे, याची भीती वाटते की नाही हा खरा सवाल आहे. Dharmendra Chavan,
ज्याने काही गुन्हा केला असेल ना तर त्याला भीती वाटणारच. ज्याने काही खरंच काही केलं नसेल तर तो घाबरणार नाहीये. म्हणजे त्यांनी काहीही न करता जर असे आरोप होत असतील तर त्यांनी घाबरायचं काही कारण नाहीये. ज्यांनी गुन्हा केला तो घाबरेलच. म्हणजे पुरुषांना भीती वाटण्याचं काही कारण नाहीये. हा, पण खोटी कंप्लेंट्स असेल तर त्यातून त्याला बाहेर पडायला कायदेशीर मार्गाने कोर्टात जाऊन सगळं सिद्ध करायला अनेक वर्षाचा कालावधी जाईल, पण त्याची बदनामी होईल ती कुठे भरून निघेल याचा विचार व्हायला पाहिजे असं मला वाटतंय.
बरोबर आहे, हाच खरा सवाल आहे. त्याची जी बदनामी होईल त्याला कोण जबाबदार आहे? Dharmendra Chavan, आरोप सिद्ध होतील या भीतीनं पुरुष व्यक्त होणाऱ्या स्त्रियांबद्दल आकस येऊन वागतायत, घाबरतायत का मीटूमुळे गैरवापराला चालना मिळते आहे? नेमकं काय होत आहे?
मीटूमुळे गैरवापराला चालना मिळते आहेच, कारण ज्यांनी आजपर्यंत तक्रार केली नाही ते पुढे येऊन तक्रार करायला लागतील. म्हणजे मीटूचा गैरवापर होणार हे मला तर आत्ताही वाटतंय. पण ज्या पुरुषांनी खरोखर काही गैरकृत्यच केलं नाहीये त्यांनी घाबरण्याचं काही कारण नाही. पण होतं काय, या प्रकारामध्ये जे कलम आहे तीनशे चोपन्न, पाचशे नऊ किंवा तीनशे शहात्तर सारखे कलम, एखाद्या पुरुषाने काही गुन्हा केलेला नसला पण त्याच्या विरुद्ध अशा प्रकारची जर तक्रार दाखल झाली तर त्याची समाजात मोठ्या प्रमाणात बदनामी होते, ती कधीही भरून निघत नाही आणि नंतर सिद्ध होईल तेव्हा होईल, पण त्याला समाजात काही स्थान राहत नाही. सिद्ध होणं या प्रक्रियेला फार मोठा वेळ लागतो कायद्यामध्ये, पुरावा उपलब्ध करून देणं या सगळ्या गोष्टी, या अनेक केसेस निर्दोषही सुटतील किंवा त्यांना शिक्षाही होईल, पण अशा प्रकारच्या केसेसमध्ये तो पुरुष त्याच्या आयुष्यातून उठून जातो, याचा विचार व्हायला पाहिजे. माझं तर म्हणणं असं आहे की ह्या ज्या कलमांमध्ये अशा प्रकारची कोणी फिर्याद देतं तर त्याच्या अगोदर जसं फोर नाईन्टी एट मध्ये अगोदर इन्क्वायरी केली जाते, without any inquiry F I R lodge झालाच नाही पाहिजे. पूर्णपणे त्या पुरुषाला त्याचं म्हणणं मांडायची संधी दिली पाहिजे आणि ती संधी देऊन जर पुढे निष्पन्न झालं तरच एफ आय आर दाखल झाला पाहिजे. अन्य कलमात असंच आहे फोर नाईन्टी एट मध्ये नुसतं तिने फिर्याद दिली म्हणून मग त्याला आरोपी करून टाकायचं आणि मग त्याच्या विरुद्ध चार्जशीट पाठवायचं आणि नंतर त्याचे निर्दोषत्व सिद्ध करायचं, हे होण्याच्या अगोदर अशा आलेल्या प्रत्येक कंप्लेंटची पोलिसांनी शहनिशा करायची, इन्क्वायरी करायची आणि त्याच्यामध्ये जर दोषी आढळला तरच एफ आय आर फाईल झाला पाहिजे असं मला सुचवावं असं वाटतं.
ओके.
नुसतेच मीटू सुरू झाला म्हणजे प्रत्येकाने पुढे यायचं, तक्रार द्यायचं, हे योग्य नाही असं मला सुचवा.
उज्ज्वल उज्ज्वल